तर मला अभिमान आहे, पेंग्विन सेना बोलत राहा. आम्ही अनेक अशी कामं केलेत. रात्री पण जीवाची मुंबई असतेच, नुसतं जेवायची मुंबई नव्हती, ती आपण खुली करून दिलेली आहे.
असे हे परदेशी जीवनशैलीला भुलून ती जीवनशैली महाराष्ट्रात यावी यासाठी हट्ट करणारे, ऐशोआराम आणि अय्याशीचा छंद असणारे, घराणेशाहीच्या जीवावर मंत्रिपद मिळवणारे, मुख्यमंत्रीपदाची महत्वाकांक्षा बाळगणारे आदित्य ठाकरे उर्फ आदूबाळ यांची कारकीर्द फक्त ठाकरे या आडनावापासून सुरू होते आणि तिथेच येऊन संपते. कारण Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा नातू या ओळखी व्यतिरिक्त त्यांचं स्वतःचं असं काहीही कर्तृत्व नाही.
बाळासाहेब ठाकरे यांचे नातू आदित्य ठाकरे हे कदापि शोभू शकत नाहीत.
ज्या Hindu हृदय सम्राटांनी कायम आपली संस्कृती आणि परंपरा जपली, हिंदुत्वासाठी मराठी माणसांसाठी लढा दिला, त्यांचाच नातू पबमध्ये पार्ट्या करून, डिस्कोमध्ये पोरी फिरवून नाईट लाईफच्या नावाखाली भारतीय संस्कृती धुळीला मिळवतोय. विशेष म्हणजे दारू, पार्ट्या आणि पोरींमध्ये रमणाऱ्या या आदूबाळाचा जीव पांडुरंगाच्या दारात मात्र गुदमरायला लागतो.
इथे कमला मिल एक ठिकाण आहे, म्हणजे अक्षरशः मुंबईतलं हे अय्याशीचं ठिकाण बनलेलं होतं. तिथे इतक्या मोठ्या प्रमाणात पब आहेत, त्याच्यासमोर असलेल्या मथुरादास कंपाऊंडमध्ये पब आहेत. म्हणजे कोविडच्या काळामध्ये जेव्हा माणसांना खाली फिरायला बंदी होती तिथे त्यावेळेला पब खूप जोरदार पद्धतीने सुरू होते.
फॉरेन कल्चर हे भारतामध्ये का आणतायत, त्याची गरजच नाही मुळात.
कसलाही राजकीय अनुभव नसताना हा आदूबाळ वडिलांच्या मागे लागून पर्यावरण मंत्री झाला आणि मंत्रीपद हाती आल्या आल्या या आदूबाळानं मुंबईत पेंग्विन आणण्यासाठी हट्ट केला. पण स्वतः पर्यावरण मंत्री असून देखील परदेशातून आलेले पेंग्विन मुंबईच्या वातावरणात जगतील का याचा अभ्यास करायला विसरला.
ते दुर्दैवी आहे बघायला गेलं. तुम्ही स्वतःचा बालहट्ट पुरवण्यासाठी, तुम्ही तुमची आवड जोपासण्यासाठी तुम्ही परदेशातून प्राणी आणता आणि त्या प्राण्यांच्या संगोपनासाठी तुम्ही मुंबईकरांचा पैसा इतका मोठ्या प्रमाणावर वाया घालवता.
विनाकारण त्या अशा जीवाची तुम्ही नाहक हत्या करण्यासाठी का इथे तुम्ही घेऊन येता? तोच जर पैसा तुम्ही इथे वापरा ना.
या या आदित्य ठाकरेंनी केवळ आपल्या अज्ञानामुळे आणि विकास विरोधी धोरणांमुळे मुंबईतील मेट्रो प्रकल्प रोखला आणि केवळ यांच्या हट्टामुळे सरकारी तिजोरीवर कोट्यवधी रुपयांचा ताण आला.
की महाराष्ट्रात प्रकल्प येऊच द्यायचा नाही, आला की विरोध करायचा, विरोध करून प्रकल्प बाहेर गेला की मग छाती ठोकून बोंब मारायची की प्रकल्प गुजरातला गेलाय. म्हणजे हे अतिशय हास्यास्पद आहे. आता मेट्रोचं, मेट्रो आत्तापर्यंत चालू झाली असती, पण ते यांनी जो हट्ट धरून बसले की नाही आरेमध्ये कारशेड नको, ऑलरेडी सर्व झाडं कट झालेली होती, सर्व काही तयारी झालेली होती, याचं काम बऱ्यापैकी अर्ध्यापर्यंत झालेलं होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये असा चुकीचा हट्ट धरणं आणि ते काम अडवून धरणं, त्यावेळेला मेट्रोला मला वाटतं प्रत्येक महिन्याला दहा दहा हजार कोटींचा भुर्दंड पडत होता.
ज्या काळात यानं जनतेचा पाठीराखा बनून लोकांना मदत करायची, त्याच काळात या महाशयांनी आपल्या साथीदारांना हाताशी धरून रेमडेसिवीर इंजेक्शनच्या पुरवठ्यात घोटाळा केला आणि जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला.
मूळ म्हणजे सर्वात वाईट घोटाळा जर तो कोणता होता तो तो बोगस डॉक्टर्सला होता. कारण त्या काळामध्ये बोगस डॉक्टर्स दाखवून, म्हणजे आम्ही डॉक्टर आणलेत आहेत तिथे सर्व्हिस देतात असं दाखवून चाळीस टक्के तिथे स्टाफ कमी होता. म्हणजे दहाच्या ऐवजी तिथे सहा डॉक्टर होते जे दीड हजार दोन हजार लोकांना त्यावेळेला तिथे ट्रीट करत होते.
अरे तुझ्या आजोबांनी रिक्षावाले, टपरीवाले, भाजीवाले अशा सगळ्या सामान्य लोकांना सोबत घेऊनच शिवसेनेची स्थापना केली आणि असामान्य व्यक्तिमत्व बनले. अशा असामान्य व्यक्तिमत्वाला साथ देणाऱ्या सच्चा कार्यकर्त्यांना तू लाथाडलंस.
मुख्यमंत्री पद साध्य करून त्यांनी पाचवी इच्छा पूर्ण केली आणि मंत्रिपद सुद्धा जे पदरात पडली ते सुद्धा हास्यास्पद होती, कारण बिनकामी मंत्रिपद त्यांच्याकडे होती त्यावेळेला. मग हे सत्तेसाठी आपापलेले आहे ते तर निश्चितच दिसून येत आहे.
आणि ते इथल्या आमदार असताना ते या जेटीवर सुद्धा कधीच आले नाहीत की स्थानिकांचे प्रश्न काय आहेत, त्यांच्या मागण्या काय आहेत, त्यांचे प्रश्न कसे आपण सोडवायचे, यांच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलेलं होतं.
हे बघून तुझ्या आजोबांना काय वाटत असेल याचा एकदा विचार कर. कदाचित तुलाच तुझ्या गुन्ह्यांची लाज वाटेल. आणि आदूबाळा, एक सल्ला कायम लक्षात ठेव. आधी तू राजकारणाचा अनुभव घे, लोकांचे प्रश्न समजून घे, ते सोडवण्याचे प्रयत्न कर. स्वतःच्या मतदारसंघात तरी पुन्हा जागा मिळवता येते का ते बघ. आता पुन्हा इथल्या लोकांच्या जीवाशी खेळ केलास तर तुझी आमदारकी गेलीच म्हणून समज.